ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प तीन पंजाबी कॉलनी येथे राहणारे निर्मलजीत कौर पनेसर ही तेवीस एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता क्रिटिकेअर हॉस्पिटल पप्पू गार्डन येथे मॉर्निंग वॉक करत असताना दोन अनोळखी इसम बुलेटवरून येऊन निर्मलजीत कौर यांच्या गळ्यातील तीस हजार रुपये किमतीची नऊ ग्रॅम वजनाची सोन्याची चेन घेऊन फरार झाले. या प्रकरणी निर्मलजीत कौर यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. यावेळी पोलिसांनी तांत्रिक गोष्टींचा वापर करून गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद नासर खान याला कल्याण येथील इराणी वस्तीतून सापळा रचून अटक केली आहे. त्यानंतर आरोपीची चौकशी केली असता त्याने कबुली दिली की गुन्ह्यातील बुलेट ही देखील पुण्यातून चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीकडून पन्नास हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम वजनाची सोन्याची चेन देखील हस्तगत करण्यात आली आहे. आरोपीने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार मोहम्मद इराणी त्याच्या मदतीने केल्याचं देखील त्यांनी कबुली दिली आहे.
मध्यवर्ती पोलीस स्टेशन अंतर्गत ही चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना त्यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने पूर्ण माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेतलं होतं. तर त्यामध्ये दोन गुन्हे त्यांनी केल्याची कबुली मध्यवर्ती पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यामध्ये दोन्ही आरोपी जे आहेत ते एकाला कल्याण येथून ताब्यात घेतलेला आहे व दुसरा पुण्यातून त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यामध्ये मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे दोन चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन झालेले आहेत. शिवाय गुन्ह्यात वापरलेले जे त्यांनी बुलेट होती त्या बुलेटची अधिक माहिती घेतली असता ती पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशन अंतर्गत चोरीच्या गुन्ह्यामध्ये ती तिथं आहे. तिथून ती आपण इथं जप्त केली आणि शिवाय खडकपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत एक मोक्याची गुन्ह्यामध्ये त्यातला एक आरोपी वॉन्टेड होता, तर त्या त्यालाही आपण या गुन्ह्यामध्ये घेऊन खडकपाडा पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आलेला आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.